फोनच्या आवाजाने धानीला जाग आली होती. पण तिने ध्रुवला काही विचारले नाही. ती बराच वेळ काहीतरी विचार करत होती. तिला विचारात बघून ध्रुव तिच्याकडे पाहात, धानी कसला एवढा विचार करतेय? धानी भानावर येत, नाही कसला नाही. ती झोपायचा प्रयत्न करते पण तिला झोप येत नव्हती. ध्रुव तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, शोना झोप येत नाहीये का? तशी ती डोळे उघडून नाही म्हणून मान हलवते. तो तिला त्याच्या मिठीत कवटाळून घेतो. शोना झोप येत नसेल तर बाहेर जाऊन बसायचं का? ती हम्म म्हणते आणि तो तिचा हात पकडून तिला गार्डनमध्ये घेऊन येतो. आज पहिल्यांदा तो तिच्यासोबत बाकावर बसला होता आणि धानी त्याच्या शोल्डरवर डोकं टेकवून आकाशाकडे पाहात होती. त्याने ओढून तिला त्याच्या मांडीवर बसवले तशी ती लाजली. अहो काय करताय? ध्रुव हसत, माझ्या बायकोचे लाड. तशी ती खळखळून हसते. बायको तू हॅपी तर आहेस ना लग्न झाले म्हणून? खरंतर मी तुझ्याबद्दल वेगळे स्वप्न पाहिले होते. पण आपल्या आयुष्यात अचानक असं काही होईल याची कल्पना नव्हती गं राणी. आणि असं अचानक तुझ्यासोबत लग्न करावे लागले. भलेही तुला माझा राग आला असेल तो तू करू शकतेस पण माझ्याशी अबोला करू नकोस. मी सगळं काही सहन करेल तुझ्यासाठी. पण तू मला फक्त माझ्या जवळ हवी आहेस. तू अशी जवळ असली की मला दुसरं काहीही नकोय राणी. माझ्या जगण्याची आशा आहेस तू. त्याच्या तोंडून एवढं सगळं ऐकून ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहात असते. एवढं प्रेम करता तुम्ही माझ्यावर? तो तिच्या गालावरून हात फिरवत, हो खूप प्रेम करतो तुझ्यावर. तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी. ती पटकन त्याच्या कपाळावर किस करते आणि त्याला मिठी मारते. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. काही वेळाने ध्रुव धानीकडे पाहात, राणी आत जायचं का? आता बराच उशीर झाला आहे. तशी ती हो म्हणते आणि ध्रुव तिला दोन्ही हातात उचलून घेतो आणि रूममध्ये घेऊन येतो. तिला बेडवर झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपतो. तिला त्याच्या मिठीत घेतो. अहो एक विचारू? हम्म विचार ना. आणि मी तुझा नवरा आहे. तुझा पूर्ण हक्क आहे माझ्यावर. त्यामुळे जे काही विचारायचं असेल ते बिनधास्त विचार. मी रागावणार नाही तुला. धानी त्याच्या चेस्टवरून हात फिरवत, ते तुम्ही माझ्यावर कधीपासून प्रेम करायला लागले होते? नाही म्हणजे आपण आधी एकमेकांसमोर आलो नव्हतो. जास्त बोलायचो पण नाही. राणी तसं तुला पाहताच मला खूप छान वाटले. पण त्यानंतर मी तुला या रूममधूनच बघायचो. तेव्हा तू खाली बसून काहीतरी लिहीत असायची. तेव्हा तुझा चेहरा दिसत नव्हता. तरी तुला पाहण्याची ओढ मात्र खूप होती. हळूहळू मी तुला रोज बघू लागलो. मग अचानक काका बाहेर गेले आणि तू मला कॉफी द्यायला रूममध्ये आलीस आणि तेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिले आणि तुझ्या प्रेमात वेडा झालो. त्यानंतर तुला ऑफिसचे काम करायला सांगितले. मग मैत्रीचा हात पुढे केला. तू पण तयार झालीस. पण त्यानंतर ते तुझ्या ओठांवर असे ओठ टेकवले. मग तू माझ्यासमोर यायचे टाळत होतीस. तेव्हा मला किती त्रास झाला तुला त्याची कल्पना पण नसेल. तुला पहिल्यांदा जेव्हा रूममध्ये पाहिले तेव्हाच तुझ्या प्रेमात वेडा झालो होतो गं राणी मी. मी सतत तुझा विचार करत असायचो. मला फक्त तू पाहिजे होतीस. बाकी काहीच नाही. आणि तुला माझ्या मनातील सगळं सांगायचं होतं म्हणून तुला रूममध्ये बोलावले होते.
आणि तू पण आली म्हणून खूप हॅपी होतो मी. त्या दिवशी मी तुला रूममध्ये बोलावले होते तेव्हा मनातून खूप घाबरलो होतो मी. मला वाटत होतं तू येते की नाही आणि तू त्या दिवशी आलीस म्हणून मी खूप हॅपी होतो. त्याचं बोलणं ऐकून तिला भरून आले. तिच्याकडे पाहत, प्लीज राणी आता रडू नकोस. नाहीतर मी तुझं नाव रडूबाई ठेवेल. पण आता मी खूप हॅपी आहे कारण माझी धानी माझ्याजवळ आहे. धानी फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तुला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू देणार नाही. आणि हो, आता सगळ्यांना समजले आहे की ध्रुव महाजनने लग्न केले आहे आणि मला तुझ्या सासऱ्यांचे फोन पण येऊन गेलेत. पण मी कुणाशी लग्न केले हे अजून माहिती नसल्यामुळे असल्या न्यूज ते लोक देत आहेत. त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तुला या गोष्टीपासून कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेईल मी. आता तुला तुझ्या सासरच्या लोकांशी पण भेटायचं असेल ना? ते पण लवकर भेटशील तू. मग त्यांच्या सगळ्यांच्या समोर मी पुन्हा तुझ्याशी लग्न करेल आणि मग माझ्या या गोड बायकोला घेऊन हनीमूनला जाऊन हनीमून एन्जॉय करेल. आणि जेव्हा आपले सगळ्यांसमोर लग्न होईल तेव्हाच माझ्या परीला मी सगळ्यांच्या समोर आणेल. तोपर्यंत इथेच माझ्याजवळ तिला लपवून ठेवेल. राणी तुला हनीमूनला कुठे जायला आवडेल? त्याने प्रश्न विचारताच ती लाजते. काय बोलावं तिला काहीच कळत नाही. सांग ना गं राणी. धानी लाजून तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवते. धानी लाजून, ते तुम्ही जिथे घेऊन जाणार तिथे. तसा ध्रुव हसतो. खरंच माझी बायको खूप वेडी आहे. आणि बायको मी तुझा नवरा आहे एवढं नवऱ्याच्या समोर लाजतात का? अशीच लाजत राहशील तर आपल्या पहिल्या रात्री तर तू काहीच करू देणार नाही. तशी धानी अजूनच लाजते. ध्रुव हसत ओ गॉड म्हणतो. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला भान हरपून किस करू लागला. धानी पण त्याला साथ देत होती. बराच वेळ दोघं एकमेकांना किस करत होते आणि ध्रुवचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागले. त्याच्या स्पर्शाने धानीला पण खूप छान वाटत होतं. त्याचे ओठ फिरत तिच्या ब्रेस्टजवळ आले आणि तो तिच्या ब्रेस्टवरून हळूहळू ओठ फिरवू लागला. तिथे स्पर्श होताच धानीला वेगळीच फिलिंग झाली. ध्रुवने एक हात तिच्या पाठी घातला आणि तिच्या ड्रेसची चैन खाली करू लागला. पण त्याच्या लक्षात आले तो काय करतोय आणि त्याने स्वतः कंट्रोल केले आणि तो बाजूला झाला तशी ती त्याच्या मिठीत शिरली. स्वीटी सॉरी, भावनेच्या भरात मी काय करत होतो. धानी त्याच्या डोळ्यात पाहत, अहो तुमची काहीही चूक नाहीये. आता जास्त विचार तुम्ही करू नका आणि शांत झोपा. ती त्याला तिच्या मिठीत घेते आणि त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवते. कधीतरी दोघांचा डोळा लागतो आणि ते दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. रात्री उशिरा झोपल्यामुळे शांतपणे झोपलेले होते. काही वेळाने ध्रुवला जाग येते. तो पाहतो तर नऊ वाजलेले असतात. तो एक नजर धानीकडे टाकतो आणि तिला बाजूला करून तिच्या गालावर किस करून तो फ्रेश व्हायला निघून जातो. तो खाली येतो तोच त्याला समोर रेवती बसलेली दिसते. तो काही न बोलता काकूंना आवाज देतो आणि त्यांच्यासाठी कॉफी करायला सांगतो आणि तिच्याजवळ येऊन बसतो. तशी रेवती त्याच्याकडे पाहत, ब्रो तू लग्न केलेस मला तर विश्वासच बसत नाहीये. आणि आहे तरी कुठे माझी लाडाची वहिनी? बरं ब्रो तू असं अचानक लग्न केल्यामुळे मला माझ्या ब्रोच्या लग्नात एन्जॉय करायला नाही मिळाले. त्यामुळे मी नाराज आहे तुझ्यावर. पण ठीक आहे, तू लग्न केलेस हेच माझ्यासाठी खूप आहे.
पण वहिनीला तर बोलव, मला भेटायचं आहे तिला. हो रेवती बोलावतो ना, पण आता झोपली आहे ती, तर झोपू दे तिला. आधीच काल खूप घाबरलेली होती ती. तोच काकू त्यांच्या दोघांसाठी कॉफी घेऊन येतात आणि ते दोघं बोलत बोलत कॉफी पित असतात. कॉफी पिऊन झाल्यावर त्या दोघांची पुन्हा नोकझोक चालू होते. बराच वेळ त्या दोघांचे भांडण सुरू होते. दोघांपैकी एक पण माघार घ्यायला तयार नव्हते. इकडे धानीला जाग येते आणि ती उठते. तिला रूममध्ये ध्रुव कुठेच दिसत नाही. ती विचार करत कदाचित खाली असतील आणि ती तिचं आवरायला जाते. इकडे त्यांचे भांडून झाल्यावर रेवती ध्रुवकडे पाहत, ब्रो काहीही म्हण पण हे न्यूजवाले खूप भारी न्यूज तयार करतात. बघ तुझ्या लग्नाबद्दल पण कसल्या वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज त्यांनी तयार केल्या आहेत. आणि रेवती त्याला एक एक वाचून दाखवते आणि ते दोघं ऐकून दोघे पण हसत असतात. ब्रो पण तुला माहिती आहे का आपल्या घरामध्ये हिटलर किती रागवला आहे ते. आणि हिटलरने न्यूज पाहिल्यापासून एवढा रागवला होता आणि त्याने तेव्हाच तुला फोन पण केले होते. आणि एक तू हिटलरचा एक फोन पण तू रिसीव्ह केला नाही. आणि तिकडे माझ्या मायाळू मातश्री तुझी आणि तिच्या सुनेची आतुरतेने वाट पाहत आहे. तिला असं झालं आहे तिचा मुलगा आणि तिची सून कधी घरी येतेय. तुझ्या लग्नामुळे काल हिटलर आणि मातोश्रीचे वाजले आहे. हिटलर तुला घरात घ्यायचे नाही आणि आपल्या मातोश्रीला तिची सून तिच्या घरात आलेली पाहायची आहे. ब्रो तुला काय वाटते, तू कुणाचं ऐकशील? रेवतीचं बोलणं ऐकून ध्रुव पण गोंधळला होता पुढे काय करायचं म्हणून. आणि ब्रो तू आईशी बोलत नसला तरी ती मनापासून तुझ्यावर प्रेम करते. जरी ती तुझी सावत्र आई असली तरी तुझ्या प्रती तिची काळजी पाहिली आहे रे मी. खूप प्रेम करते रे ती तुझ्यावर. तू तिचा मुलगा नसला तरी ती तुला तिचा मुलगा मानते. ध्रुवची आई त्याला सोडून गेल्यापासून तो त्याच्या सावत्र आईसोबत जास्त बोलायचा नाही. त्याच्या आईला त्याने आपलेसे असे मानलेच नाही. पण मला वाटतं ब्रो तू आईसोबत आता बोलायला पाहिजे. तिला समजून घे ब्रो. तशी ती वाईट नाहीये. तुझ्याबद्दलचे प्रेम मी पाहिले आहे. आणि मला नाही वाटत ती तुला आणि वहिनीला काही त्रास देणार म्हणून. तू वहिनीला आईजवळ घेऊन गेला तर तिला खूप आनंद होईल ब्रो. प्लीज माझ्या बोलण्याचा एकदा तरी विचार कर. आतापर्यंत तू एकटा होता पण आता तुझी जबाबदारी अजून वाढली आहे. वहिनी पण आहे तुझ्यासोबत. तसे ध्रुव लहान असतानापासून त्यांनी ध्रुवची खूप मनापासून काळजी घेतली होती. त्याला काय हवं नको ते मागायच्या आधी त्याच्यासमोर हजर राहायचे. कसली म्हणून त्याच्या आईने त्याला कमी पडू दिली नव्हती. सतत तुझी काळजी वाटत असते रे तिला. खरं तर ध्रुवची पहिली आई ही खूप प्रामाणिक होती आणि त्याचे बाबा मात्र त्याच्या मनाला येईल तसे वागायचे. ते ध्रुवच्या आईला आवडायचे नाही. त्यावरून त्यांचे बऱ्याचदा वाद झाले. पण त्यानंतर त्याच्या आईला कॅन्सर झाला आणि त्यांची तब्येत खूप खालावली. त्या गेल्यानंतर ध्रुवच्या बाबांनी दुसरे लग्न केले. त्याच्या सावत्र आईचे ध्रुववरती खूप प्रेम होते. पण ध्रुव त्याच्या सावत्र आईपासून लांब राहायचा. रेवती आणि तो बराच वेळ बोलत होता. तोच धानी तिचं आवरून बाहेर येते. तिने ड्रेस घातला होता आणि त्या ड्रेसमध्ये पण ती खूप सुंदर दिसत होती. तोच रेवतीचे लक्ष तिच्याकडे जाते आणि ती ध्रुवकडे पाहत, ही माझी वहिनी आहे? तसं ध्रुव मान हलवून हो म्हणतो. आणि रेवती उठून उभी राहते आणि धानीच्या समोर येऊन उभी राहते. धानी रेवतीला बघून घाबरलेली होती पण रेवती हसत तिला मिठी मारते. तशी धानी एकदम शॉक होते. ती ध्रुवकडे पाहत असते. तोच रेवती तिच्या मिठीतून बाजूला होत, वहिनी मी तुझी नणंद आहे. तू माझी लाडाची वहिनी. वहिनी माझ्या ब्रोची चॉईस खरंच खूप भारी आहे. शोभतेस तू त्याची बायको. आणि मला माझी वहिनी खूप आवडली. एवढी सुंदर वहिनी कुणाला कशी नाही आवडणार? रेवती हसून बोलते. धानीला पण तिला असं हसताना बघून आनंद होतो. धानी आधी घाबरत होती कोण असेल ही, पण तिने ओळख करून दिल्यावर तिला समजले आणि तिला एवढी छान नणंद मिळाली म्हणून धानी पण हॅपी होती. जेव्हापासून रेवती आणि धानी भेटल्या होत्या तेव्हापासून त्याच दोघीच बोलत होत्या. त्यांच्यासोबत ध्रुव पण तिथे आहे त्या पूर्णपणे विसरून गेल्या होत्या. ध्रुव त्या दोघींकडे पाहत, ए हॅलो मी पण आहे इथे. तुम्ही असे बोलत आहात कशा खूप जुन्या मैत्रिणी भेटल्यानंतर बोलतात तशा. आणि इथे मी पण आहे हे पण तुम्ही विसरून गेल्यात. असं कसं वागू शकतात तुम्ही? रेवती त्याच्याकडे पाहत, ब्रो तू काहीच बोलू नकोस. मला वहिनीसोबत बोलायचं आहे. तसा ध्रुव त्याचा त्याचा बडबड करत, हो हो पूर्ण वर्षभराच्या गप्पा आजच मारून घ्या. तशी रेवती त्याच्याकडे पाहत, ब्रो काही बोललास का? नाही नाही ताईसाहेब काही नाही बोललो मी. तशी रेवती पुन्हा धानीसोबत गप्पा मारायला सुरुवात करते. रेवतीने मनापासून धानीला वहिनी मानले होते. काही वेळाने काकू त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येतात तसे ते तिघं गप्पा मारत नाश्ता करतात. नाश्ता झाल्यावर रेवती टीव्ही लावते आणि पाहत असते. धानी पण टीव्ही पाहत असते. ध्रुव धानीच्या शेजारी येऊन बसतो आणि त्याच्या मोबाईलमध्ये पाहत असतो. तोच रेवतीचा फोन वाजतो. ती पटकन फोन उचलते. आईचा फोन असतो. ती आईला धानीबद्दल सांगत होती. आई वहिनी खूप सुंदर आहे. तुला पण आवडेल तुझी सून. तुझ्या मुलाने एकदम त्याला शोभेल अशीच बायको निवडली आहे. पलीकडून आई. मला माझ्या सूनबाईला पाहायचं आहे. अगं त्यात काय एवढं, थांब मी तुला व्हिडिओ कॉल करते. आणि रेवती फोन कट करून व्हिडिओ कॉल करते आणि तिच्या शेजारी बसलेल्या धानी आणि ध्रुवकडे कॅमेरा करते. तसे आई धानीला मन भरून पाहतात. त्यांना पण धानी खूप आवडते. त्या तिथूनच त्या दोघांना आशीर्वाद देतात. धानी पण त्यांच्या तब्येतीची विचारपूस करते. न राहून आई ध्रुवसोबत बोलायचा प्रयत्न करतात. आणि आज आश्चर्य म्हणजे धानीसाठी ध्रुव थोडं का होईना आईसोबत बोलतो. तो आज स्वतःवरून बोलत आहे म्हणून आईला खूप आनंद होतो. आईला वाटतं हीच बोलायची योग्य वेळ आहे म्हणून त्या ध्रुवला म्हणतात, बाळा तुझी काही हरकत नसेल तर तू सूनबाईला घेऊन आपल्या घरी ये ना. आईचं बोलणं ऐकून ध्रुव काहीच बोलत नाही. त्याला असं शांत बसलेलं बघून आई समजून जातात तो येणार नाही म्हणून. पण त्या पुन्हा प्रयत्न करून पाहतात. जास्त विषय पुढे जाऊन ध्रुव चिडू नये म्हणून रेवती फोन कट करते आणि तिच्या आईला ऑडिओ कॉल करून दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. ती आत जाताच ध्रुव पण त्याच्या रूममध्ये निघून जातो. धानीला वाटत होतं ध्रुवला राग आला असेल म्हणून ती पण त्याच्या मागे त्याच्या रूममध्ये जाते. ती आत येते तर तिला ध्रुव कुठेच दिसत नाही. तोच दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो. तशी ती वळून मागे पाहते तर ध्रुव हसत उभा असतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तो हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवत असतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारत असते. त्याचे ओठ फिरवत तो तिच्या चेहऱ्यावर येतो आणि आधी तिच्या कपाळावर किस करतो आणि नंतर तिच्या डोळ्यांवर किस करतो. नंतर तिच्या दोन्ही गालावर किस करतो आणि आता त्याचं लक्ष तिच्या गुलाबी ओठांकडे जातं आणि तो वेळ वाया न घालवता तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला भान हरपून किस करू लागतो. धानी पण त्याला साथ देत होती.
इकडे रेवती तिच्या आईला समजावत होती. आई ब्रोचे लग्न होऊन अजून काही तासच झाले आहेत. मला माहिती आहे तुला वहिनीला भेटायची खूप उत्सुकता आहे. पण आता त्या दोघांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुला माहितीच आहे ब्रोने आपल्याला न सांगता लग्न केले तरी दुसऱ्या दिवशी त्याच्या लग्नाच्या बातम्या न्यूजमध्ये दाखवल्या गेल्यात. प्लीज मी जे काही सांगते तुला ते तू नीट ऐकून घे. आईला पण रेवतीचे बोलणे पटते. रेवती तू जे काही सांगितले ते मला पटले. मी नाही फोर्स करणार ध्रुवला. पण मला मनापासून वाटते धानीने आपल्या सगळ्यांसोबत राहावे. आई तू तो विचार केला आहे तो दिवस पण येईल. तुझी सून तुला तुझ्याजवळ पाहिजे आहे ना ते पण होईल पण त्यासाठी घाई करून चालणार नाही. कळतंय ना? हो रेवती. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. इकडे या दोघांचे पण श्वास जड होतात म्हणून ते बाजूला होतात आणि धानी लाजून बाहेर पळून जाते. ध्रुव त्याच्या केसांमधून हात फिरवत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतो. त्याचं आवरून तो खाली येतो. खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्याला ऑफिसला जावं लागणार होतं. काही वेळाने तो खाली येतो. आज त्याचा चेहरा खूप हॅपी दिसत होता आणि ब्लॅक कलरच्या ब्लेझरमध्ये तो खूपच हँडसम दिसत होता. धानीचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि ती त्याला पाहतच राहते. तोच रेवती धानीला धक्का देत, वहिनी माझा ब्रो खूप हँडसम आहे ना? तशी धानी भानावर येते आणि तिच्या लक्षात येते की ध्रुवला पाहत होती. ती लाजून पटकन खाली पाहते. तिला लाजताना बघून रेवती तिला हसत असते. रेवतीला फोन येतो तशी ती निघून जाते आणि ध्रुव धानीजवळ येतो आणि तिच्या कपाळावर किस करत, बायको खूप महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून ऑफिसला जातोय. लवकर येईल. तोपर्यंत तू माझ्या कार्टून बहीणसोबत बाहेर जा आणि तुला काय हवं नको ते तू घे. आणि तिच्या हातात काही कॅश आणि कार्ड देतो आणि कुठे जाणार आहात मला लोकेशन पाठव. मला वेळ मिळाला तर मी नक्की येईल तिकडे. तोच रेवती पण बाहेर येते. तो रेवतीकडे पाहत, ए कार्टून माझ्या बायकोला घेऊन शॉपिंगला जा. आणि तिला काय हवं ते घ्यायला मदत कर. तशी रेवती बारीक डोळे करत, मी कार्टून का? थांब बघते तुला. आणि त्याला मारायला त्याच्यामागे पळते. तो धानीला मध्ये करतो. तशी रेवती धानीकडे पाहत, वहिनी आता तू तुझ्या नवऱ्याला साथ देशील का? मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना? रेवती मुद्दाम राग आल्याचं नाटक करते. तिला तसं बघून तो तिच्याजवळ जातो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, अगं ये बहिणाबाई रागावलीस का? मी तर मस्करी करत होतो तुझी. तशी रेवती पण त्याला खोटं खोटं मारते. बरं सांग तुझ्या बायकोला काय काय घेऊन देऊ? तुला आवडेल ते. आणि हो फक्त तुला आवडेल ते नको घेऊ. माझ्या बायकोला पण आवडले का ते विचार मग घे. तशी ती त्याला पुन्हा फटका मारते. बरं चल मला जायला उशीर होतोय आणि तो लोकेशन पाठव. तो जायला लागतो आणि पुन्हा मागे वळतो आणि धानीजवळ येऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि निघून जातो. त्याने रेवतीसमोर असे केल्यामुळे ती लाजते आणि रेवतीकडे पाहते तर ती हसत असते. धानी पटकन जाऊन रेवतीला मिठी मारते. रेवती पण हसून, वेडी गं माझी वहिनी. काही वेळाने तो त्याच्या ऑफिसला पोहोचतो. लग्न झाल्यानंतर तो ऑफिसला येत होता म्हणून त्याच्याकडे सगळे डोळे मोठे करून पाहत होते. पण त्याची नजर पूर्ण फ्लोअरला फिरते तसे सगळे त्यांचं काम करायला लागतात. त्यांचं लग्न झाले म्हणून काही मुली नाराज होत्या. तो त्याच्या केबिनमध्ये जायला निघाला. तो केबिनमध्ये येताच साहिल पण येतो आणि ध्रुवला मीटिंगबद्दल सांगतो. ते दोघं मीटिंगची तयारी करतात. काही वेळाने त्यांची मीटिंग चालू होते.
थोड्या वेळाने मीटिंग संपते. साहिलला ध्रुवसोबत बोलायचं असतं तर तो शांत असतो. ध्रुव त्याच्याकडे पाहत, साहिल तुला बोलायचं आहे का? साहिल मुद्द्यावर येत, ध्रुव असं अचानक लग्न? साहिल आवडली ती मला आणि तेव्हाच ठरवले होते लग्न करेल तर तिच्यासोबत आणि ते केलं पण. बरं ऐक काल काय झालं आणि ध्रुव त्याला सगळं काही सांगतो. ते ऐकत असताना साहिलला त्या दोघांबद्दल वाईट वाटत होते. आता या क्षणाला काय बोलावे त्याला कळत नव्हते. पण तो त्याच्या मित्रासाठी हॅपी होता. कारण आता कुठे ध्रुवच्या आयुष्यात त्याच्यावर प्रेम करणारी त्याला भेटली होती. ध्रुव जे काही झालं ते खूप वाईट होतं. पण तू हॅपी आहेस ते बघून मी पण हॅपी आहे. तोच ध्रुवच्या मोबाईलला लोकेशन येते. तो साहिलकडे पाहत. चल मला निघाले पाहिजे. अरे पण असे अचानक कुठे जातोय? अजून ऑफिस सुटायला बराच वेळ आहे. ध्रुव हसत, तुझी वहिनी शॉपिंगला गेली आहे. मला नको का जायला? तसा साहिल पण हसतो. ध्रुव निघून जातो आणि मॉल जवळ येतो. तो दिसताच रिपोर्टर त्याच्याजवळ येतात. आणि त्याच्याकडे पाहत, सर तुम्ही इथे कसे आणि आम्ही ऐकलंय तुम्ही लग्न केले हे खरं आहे का? असे एक ना एक प्रश्न त्याला विचारू लागले. पण ध्रुव काही न बोलता तिथून निघून गेला. ते दोघं शॉपिंग करण्यात व्यस्त होत्या. धानी फक्त पाहत होती कारण ती पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आली होती. ड्रेस आणि इतर वस्तूंची किंमत बघून तर ती शॉक होत होती कारण कधी एवढे महागडे कपडे तिने घेतले नव्हते. ती किंमत बघून तो ड्रेस ठेवून द्यायची. असं तिने तीन ते चार वेळेला केलं होतं. आणि हे मगाचपासून ध्रुव लांबून पाहत होता. त्याला तिच्या वागण्याचं हसू येत होतं. ध्रुवला तिचा स्वभाव माहिती होता आणि ते पण माहिती होतं की ती तिच्यासाठी काही घेणार नाही. ती एक ड्रेस पाहत होती आणि तोच तिच्या कानावर आवाज पडला, माझ्या परीला हा ड्रेस खूप छान दिसेल. आणि तिने चमकून तिकडे पाहिले आणि तिला ध्रुव दिसला तसा तिला खूप आनंद झाला. बायको तुला कॅश आणि कार्ड दिले आहे ना, मग तू अजून पण काही घेतलेले नाही का? मी जे काही कमावतो ते माझ्या या परीसाठीच आहे ना? बरं चल आता मी जे सांगेल ते तू घे. आणि ध्रुव तिचा हात पकडून एक एक ड्रेस तिच्यासाठी घेत होता आणि धानी फक्त त्याच्याकडे पाहत होती. ध्रुवने तिच्यासाठी सगळ्या प्रकारचे बरेच ड्रेस घेऊन दिले होते. तिला लागणारा सामान सगळं काही घेऊन दिलं होतं त्याने. त्याला एक ड्रेस आवडला आणि तो धानीकडे पाहत, बायको प्लीज हा ड्रेस ट्राय कर ना, मला बघायचं आहे माझ्या परीला कसा दिसतो. धानी ड्रेस घेऊन चेंजिंग रूममध्ये जाते आणि तो ड्रेस घालते. खूप सुंदर ड्रेस तिच्यासाठी ध्रुवने सिलेक्ट केला होता. ती बाहेर येते आणि ध्रुवला आवाज देते. तिचा आवाज ऐकून ध्रुव तिच्याकडे पाहतो आणि पाहतच राहतो. खूप सुंदर दिसत असते ती. तो भान हरपून तिच्याकडे पाहत होता आणि ती लाजून खाली पाहत होती. हळूहळू ध्रुव तिच्याजवळ आला आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. आजूबाजूला बरीच लोकं होती ते त्या दोघांना पाहत गालातल्या गालात हसत होते. रेवतीला कुणाचा तरी फोन आला होता म्हणून ती बाजूला जाऊन बोलत होती. तिला तर ध्रुव आला आहे हे पण माहिती नव्हते आणि इकडे त्याने असे सगळ्यांसमोर पकडल्यामुळे धानीला खूप लाजत होती. ती त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते. त्याला समजते की सगळ्यांसमोर तिला खूप ऑकवर्ड वाटत आहे म्हणून तो तिचा हात पकडून तिला साईडला घेऊन येतो आणि तिच्याकडे पाहत, माझी परी खूप सुंदर दिसत आहे. आणि तिच्या गालावर किस केले. धानी बायको आहेस तू माझी. तुला कसली म्हणून कमी पडू देणार नाही मी. तुला हवं नको ते सगळं देईल आणि यापुढे कुठल्याही गोष्टी घ्यायच्या असेल तर किंमत पाहायची नाही. तुला जी वस्तू आवडली ती घ्यायची.
किती महाग आहे याचा विचार करायचा नाही. आता तू धानी ध्रुव महाजन आहे, माझी लाडाची बायको. त्याचं बोलणं ऐकून तिने त्याला घट्ट मिठी मारली. धानीने कधी तिच्यासाठी हजार रुपयाचा पण ड्रेस घेतला नव्हता आणि आज तिच्याकडे दहा दहा हजाराचे कपडे होते. खूप महागडा सामान होता. तोच रेवती वहिनी वहिनी आवाज देत होती तसा ध्रुव बाजूला झाला. ती त्याच्याकडे पाहत, ब्रो तू कधी आलास? रेवती मला येऊन दहा मिनिट झाले. बरं तुमची शॉपिंग झाली असेल तर निघायचं का? तशा दोघं पण हो म्हणतात. धानी चेंज करायला जाते आणि चेंज करून बाहेर येते आणि ते तिघं सगळं सामान घेऊन घरी जायला निघतात. जाताना पार्सल घेऊन गेले. काही वेळाने बंगलोला पोहोचले. फ्रेश झाले आणि जेवायला बसले. खूप थकल्यामुळे पोट भरून जेवण केले. जेवण झाल्यानंतर पुन्हा गप्पा मारत बसले. तोच रेवतीला आईचा फोन आला. काहीतरी काम असल्यामुळे ती घरी निघून गेली. ध्रुवने शॉपिंग करताना नेमा काका आणि काकूंसाठी पण कपडे घेतले होते. त्याने आवाज देऊन त्या दोघांना बोलावले आणि धानीच्या हातून त्यांना दिले. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्यापेक्षा जास्त आनंद आपल्या धानीला झाला. काका काकूंनी दोघांना आशीर्वाद दिला आणि ते त्यांचे काम करायला निघून गेले आणि हे दोघं पण त्यांच्या रूममध्ये आले आणि थकल्यामुळे एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपून गेले. धानी आणि ध्रुवचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.